भारतातील सगळ्यात मोठ्या I T कंपन्यांपैकी एक आणि भारतातील दोन नंबरची सगळ्यात मोठी I T company म्हणजे अर्थातच Infosys. Infosys चे जे फाउंडर आहेत ते म्हणजे Narayan Murthy. ते आपल्या वक्तव्यामुळे गेल्या काही वर्षांपासून नेहमी चर्चेत असतात. त्यांनी मागं केलेलं जे वक्तव्य होतं म्हणजे आठवड्यामध्ये कमीत कमी सत्तर घंटे त्यांच्या एम्प्लॉईनी काम केलं पाहिजे आणि देशाला जर आपल्याला एका महासत्ताकडे न्यायचं असेल, देशाची जर आपल्याला प्रगती करायची असेल तर एम्प्लॉईनं सत्तर घंटे काम केलं पाहिजे असं त्यांनी वक्तव्य केलं होतं. आणि ह्या वक्तव्याचा निषेध अनेक जे बाकी इंडस्ट्रीतले जे मोठ्या मोठ्या उच्च पदावर जी मंडळी आहेत किंवा बाकी इंडस्ट्रीचे जे ओनर आहेत त्यांनी या वक्तव्याला खोडून काढलं. यावर बोलत असताना आनंद महिंद्रा यांनी सांगितलं की मला माझ्या कंपनीतले जे एम्प्लॉय आहेत त्यांनी जास्त घंटे काम करणं महत्वाचं नाही, पण ते जे काम करतायत ते त्यांनी त्यांचे प्रोडक्टिव्ह घंटे देऊन त्यांनी कमीत कमी तासात जरी जास्त प्रोडक्टिव्हिटी मला दिली तरी ते मला चालेल. Narayan Murthy यांची जी Infosys आहे तिचा जर थर्ड क्वार्टरचा जर तुम्ही रेव्हेन्यू बघितला तर तो रेव्हेन्यू जवळजवळ एक्केचाळीस हजार कोटी प्लस रेव्हेन्यू आहे. आणि जर कंपनीचा जर प्रॉफिट बघितला सहा हजार आठशे सहा कोटींचा त्यांनी प्रॉफिट कमावला आहे, जो की त्यांचं लास्ट जे फायनान्शियल इयर होतं त्याच्या थर्ड क्वार्टरशी कंपॅरिझन केलं तर तो जास्त आहे. बट Narayan Murthy यांचं Infosys पुन्हा एकदा चर्चेत येण्याचं कारण म्हणजे Infosys च्या म्हैसूर कॅम्पसमधल्या जवळजवळ चारशे ट्रेनी इंजिनियर जे आहेत त्यांना त्यांच्या नोकरीवरनं काढून टाकण्यात आलं. त्याच्या मागचं रिझन होतं की Infosys त्यांचे जे कर्मचारी आहेत त्यांची अंतर्गत मूल्यांकनवाली जी टेस्ट आहे तीन टप्प्यात घेतली जाते आणि याच्यामध्ये जर एम्प्लॉई तो उत्तीर्ण झाला नाही तर त्यांना काढून टाकण्यात येतं. बट यावर बोलत असताना जे एम्प्लॉई आहेत, जे ट्रेनी इंजिनियर आहे, त्यांनी यावर बोलत असताना सांगितलंय की त्यांना तब्बल अडीच वर्षानंतर जॉबवर त्यांना बोलवलं आणि ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये ज्यावेळेस ते जॉबवर आले त्या थोड्याच कालावधीनंतर त्यांना या टेस्टला सामोरं जावं लागलं आणि ही टेस्ट मुद्दाम अवघड घेण्यात आली होती जेणेकरून आम्हाला काढण्यात यावं असं त्यांनी सांगितलंय. बट Infosys नं हे डिनाय केलंय. त्यांनी सांगितलं हे आमचं गेल्या दोन दशकांपासून ही आमची टेस्ट आम्ही कंटिन्युअसली घेतो आणि याच्यामध्ये जे उत्तीर्ण होईल त्यांनाच आम्ही पुढे कंटिन्यू करतो. बट या सगळ्यांवरनं Infosys आणि Infosys चे संस्थापक आहे Narayan Murthy यांचं जे वक्तव्य आहे किंवा Infosys चे वारंवार जे ले ऑफ आहे या सगळ्या गोष्टींमुळे ते चर्चेत येत असतात. बट या सगळ्या गोष्टींवर या सगळ्या गोष्टींकडे बघत असताना माझा एकच सेल्फ पॉईंट ऑफ व्ह्यू आहे की ज्यांनी आय टीमध्ये इंजिनिअरिंग केलं किंवा ज्यांनी कॉम्प्युटरशी रिलेटेड कुठल्या फील्डमध्ये त्यांनी इंजिनिअरिंग केलं तर त्यांनी I T क्षेत्राकडे आपलं करिअर म्हणून बघितलं तर ठीक आहे. बट जे Core Branches आहे, इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल किंवा मेकाट्रॉनिक्स किंवा बाकीच्या सिव्हिल यांसारखे जे ब्रांचेस आहेत त्यांनी स्वतःच्या फील्डमध्ये जर जास्त कॉन्सन्ट्रेट केलं तर ते योग्यच ठरेल. त्याच्या मागचं मेन कारण म्हणजे जवळजवळ आपल्या आयुष्यातली चार महत्वाची वर्ष आपण त्या फील्डचं त्या फील्डमध्ये इंजिनिअरिंग करण्यासाठी देतो. त्या फील्डचं किती नाही म्हटलं तर बेसिकपासून नॉलेज आपल्याला आहे आणि जे Core Branches आहे त्याच्यामध्ये तुमची रिप्लेसमेंट किंवा तुम्हाला रिप्लेस करणं हे सहसा पॉसिबल नाही आहे. कोर ब्रांचेसमध्ये over the period of time तुमच्याकडचं जे नॉलेज आहे, तुमचं जे स्किल आहे ते वाढत जातं आणि तुमच्या स्किलला तुमच्या नंबर ऑफ इयर्स ऑफ एक्सपिरियन्सला तेवढंच व्हॅल्यू आहे. तुम्ही जर आता बघितलं तर आय टीमध्ये पंचवीस हजारांवरही स्टार्ट करणारे असे कित्येक ट्रेनी आहेत किंवा असे कित्येक मुलं मुली आहेत की जे पंचवीस हजारांवर देखील Infosys सारख्या कंपन्यांमध्ये जॉब करतात. बट तेच जर तुम्ही बघितलं तर कुठलीही कोर कंपनी जी मेकॅनिकल किंवा इलेक्ट्रिकल रिलेटेड असू द्या, ती मिनिमम त्यांचं जे जॉईनिंग आहे ते तीस ते पंचवीस, तीस ते पस्तीसच्या दरम्यान ते देतात आणि त्यानंतर कन्फर्मेशन नंतर देखील तुमच्या पगारात इन्क्रीमेंट होते. ही मिनिमम बोललोय, कमीत कमी जीईटीचे जे पॅकेज आहेत ते सिक्स पॉईंट फायच्या अबावच आहे. हे तर झालं जॉबबद्दल, बट जॉब व्यतिरिक्त देखील महाराष्ट्र गव्हर्नमेंट, त्याचबरोबर भारत सरकार या अशा अनेक योजना आणतायत, अनेक जे तरुण त्यांना उद्योजकतेकडे जाण्यासाठी प्रोत्साहित करतायत. जर तुमच्याकडे युनिक आयडिया असेल तर तुम्हाला बिझनेस करण्यात तुमचा इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्कीच एक यशस्वी उद्योजक होऊ शकता. जे तुम्ही शार्क टँकच्या माध्यमातून बघता, हे एकदम जी बेसिक आयडिया आहे ज्याचा आपणही विचार करतो त्याच आयडियांना कोटीच्या बिझनेसमध्ये कन्वर्ट केलं. येणाऱ्या काळामध्ये नोकरी तर आहेच, म्हणजे नोकरीमध्ये जर तुम्ही चांगलं काम करत असाल किंवा तुम्ही एका चांगल्या पोझिशनला असाल तर नक्कीच तुमचं जे अर्निंग आहे ते चांगलंच आहे. बट येणारा काळ हा देखील उद्योजकांचाच आहे. जसं या आधीच्या आपण व्हिडिओमध्ये बोललोय की भारत, इंडिया हे एक डेव्हलपिंग कंट्री आणि ह्या डेव्हलपिंग कंट्रीमध्ये जे उद्योजक आहेत, जे एंटरप्रेन्युअर आहे, जे बिझनेसमॅन आहेत, त्यांच्यासाठी प्रचंड आणि अफाट संधी आहे. धन्यवाद.